टॉप टू सांगणार मी तुम्हाला, सूरज आणि निक्की. असं वाटलं आहे तर अ, मी क्षमा मागतो तुमच्याकडे. I am sorry जर तुम्हाला असं वाटलंय, पण असं नाही आहे काही.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये एक भारदस्त व्यक्तिमत्व बघायला मिळालं. त्याच्या टास्कमधून त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. शिवाय बिग बॉस मराठीच्या घरातील एका सदस्य देखील मन जिंकलेलं आहे. ती सदस्य कोण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. arbaaz patel बद्दल बोलते मी. अरबाज आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे अरबाज. आणि अ, इतक्या दिवसांचा प्रवास केल्यानंतर असं कोण सगळ्यांनाच वाटत होतं की ग्रँड फिनालेपर्यंत तू दिसशील आम्हाला, पण तुलाही डिसअपॉइंट वाटतंय की एवढ्या लवकर बाहेर आलायस?
हो. अ, खरं तर सांगू तर खूप डिसअपॉइंटेड आहे मी आणि मला पण हे मला आता चांगलं वाटतंय की लोकांच्या मनामध्ये जगा अशी होती का हा टॉप टू मध्ये आहे, हा विनर आहे. तर आता मन जिंकले तर आता काय आहे, ट्रॉफी ठीक आहे, पण आता मेन माझा हेच मोटिव्ह होता की मी maharashtraमध्ये जातो, या maharashtraचे लोकांमधून बसतोय मी, ते खूप स्टार आहात, त्यांनी खूप वर्ष काम केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्यांच्यासमोर मी आहे आणि त्याच्यामध्ये मी दिसून येतोय, तर माझ्यासाठी आता याच्यापेक्षा मोठी काय गोष्टच नाहीये.
हम्म. हम्म.
हो.
पण असं असतं ना की म- म्हणजे बाकी जे सदस्य maharashtraला माहिती आहेत, म्हणजे arbaaz patel कोण आहे अनेक जणांना माहिती नव्हतं, कारण हिंदी जे शो फॉलो करताय, स्प्लिट्सविलामध्ये तू दिसला वगैरे, तर त्या अ, प्रेक्षकांना माहित होतं.
हम्म. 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 हां.
पण एक आपली एक नवीन ओळख जेव्हा आपण पहिल्यांदा ऑडियन्स समोर जाणार आहोत, आपण कशा पद्धतीने दिसू, काय दिसू, तेव्हा काय थॉट होता की काय प्रेझेंट झालं पाहिजे या, कारण अ, maharashtra संस्कृती असेल याबद्दल कायम बोललं जातं, आपलं वागणूक असेल.
हम्म. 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 वागणूक असेल ना. मला हेच होतं की अ, आठ महिने, आठ नऊ महिने झालेले मला, जे मी पहिला पण शो केलेला आहे स्प्लिट्सविला. याच्या पहिले पण एक सोशल मीडियाची एक छोटीशी मा- माझी फॅमिली होती, ती छोटीशी फॅमिली होती, पण त्याच्यापेक्षा आपल्या इंडियामध्ये, maharashtraमध्ये खूप मोठी फॅमिली आहे.
हम्म.
आणि अ, मला फक्त मी खूप सेल्फ लवर आहे, तर मला असं वाटत होतं की यार सगळे म्हणतात की मी हिरो आहे, मी हिरो आहे.
हम्म.
मला पण असंच वाटत होतं की मी हिरो आहे, पण मला ते बघायचं तर खरंच तू हिरो आहे का? तर ती मी तसंच घेऊन गेलो होतो आतमध्ये की यार एक हिरो पर्सनॅलिटी घेऊन गेलो होतो आणि मला हिरो बनूनच बाहेर यायचं होतं.
हम्म.
आणि आतमध्ये गेल्यानंतर मी तसंच दिसलं लोकांना की यार खरंच हा हिरोसारखा परफॉर्मन्स करतो, या हिरोसारखं यांनी वागणूक केलेलं आहे आतमध्ये.
हम्म.
आणि सगळ्यांना ते मला टॅग पण दिलेला आहे की हा हँडसम आहे, टॉल आहे आणि याच्याकडे सगळं काय आहे. जान्हवी पण म्हणते त्याचा परफेक्ट मॅन आहे, तू जेवणामध्ये चपाती लाटतो, सगळं काय करतो.
हो.
तर ते मला जे पाय पाहिजे होतं, एक परफेक्ट मॅन बनायचं होतं, ते मी बनवून बाहेर आलेलो परफेक्ट मॅन.
आणि तू निकीचा पण हिरो दिसलास. <chuckles>
हां, येस, कारण हिरोईन बना लिया था उसको तो हीरो दिखूंगा ही उसका.
येस. पण ते एक इमोशनल क्षण जे तू जात होतास, निकी पण खूप रडत होती, ती खूप इमोशनल झाली होती.
तसं झालं.
अ, तुला काय वाटतं हा बॉन्ड कुठपर्यंत टिकेल घराच्या बाहेर गेल्यानंतरही?
अ, कसं असतं ना की घरामध्ये तुम्हाला ऑप्शन नसतात, तर घरामध्ये ऑप्शन नसल्यामुळे तुम्हाला काही दुसऱ्या लोकांसोबत तुम्ही बोल मतलब बोलतात नाही जास्त.
हम्म.
पण बाहेर आल्यानंतर तुमच्याकडे खूप ऑप्शन्स असतात.
हम्म.
पण मी तिला हे पण सांगितलं होतं की बाहेर आल्यानंतर मी तुला तसंच भेटणार अ, तसंच मी तुझ्यासोबत राहणार. कारण जे जुडलेलं आहे ते जुडलेलं आहे. ते फिलिंग्स तुम्ही अ, तोडू शकत नाही त्याच्यानंतर. आणि दूर लांब पण झाले ना, तर ती जागा कोणी घेऊ शकत नाही, ती जागा जी तुम्ही एक व्यक्तीला दिलेली आहे. तर याच्या पुढे बाहेर आल्यानंतर जर ती अ, तशी तिचा नेचर असला या तसंच तिला दिसलं, कारण काय आहे ना, बाहेर येऊन काही काही गोष्टी आपल्याला ॲक्सेप्ट करायला अ, पाहिजे. तर आल्यानंतर जर तिचं नेचर तसंच राहिला माझ्यासोबत आणि तुम तुम्ही लोकांना जर आमची जोडी आवडली तर खूप लांबपर्यंत आम्ही जाऊ शकतो.
पण असं असतं ना की एखाद्या reality show मध्ये काहीतरी मसाला पाहिजे, एंटरटेनमेंट पाहिजे, म्हणून अनेकदा तो कपल कार्ड खेळला जातो. म्हणजे अ, तू आता स्प्लिट्सविला केलं, त्याच्यामध्येही ती एक जोडी तुमची अ, लोकप्रिय झाली होती, किंवा निकीने बिग बॉस केले असतील किंवा reality show, तर ते एक कपल दिसणं, चर्चेत राहणं, हा त्यामागचा थॉट होता की हे आपसुकच झालेल्या गोष्टी आहेत?
नाही नाही हे आपचुकच झालेल्या गोष्टी आहे. स्टेजवर ते असं जर गेम असला असता ना, तर आतमध्ये जाऊन दोन तीन आठवड्यानंतर ते स्टार्ट झालं असतं की हां, आता मला याच्यासोबत गेम खेळायचा आहे. पण जसं मी स्टेजवरती पाय ठेवलं होतं, तुम्ही बघितली होती माझी एंट्री, तिकडनेच ती मला स्माईल दिली होती आणि एक आमचा बॉन्ड तिकडे असा वाईब एक झाली, कनेक्ट झाला होता, तिकडनेच झाला होता.
कनेक्ट झाला.
आणि जर पहिले असं झालं असतं की आतमध्ये जाऊन काही प्लॅनिंग केली असती, या वैभवसोबत पण माझं असं झालं होतं स्टेजवरती मला असं वाटत होतं का यही मेरा दुश्मन है और इसके ही अगेन्स्ट खडा रहना है. पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर त्याचं प मतलब वैभवचा माझा पण एक वेगळं झालेलं होतं, निक्कीचा माझा एक झाला वेगळा. पण त्याच्यानंतर जेव्हा आम्ही जास्त टाइम स्पेंड केला एकमेकांसोबत, पण ते बंधनाचे पहिले पण निक्की तशी नव्हती, मतलब इतकी इतकी अटॅच झाली नव्हती ती.
हम्म.
पण बंधनामध्ये जेव्हा ती माझ्यापासून दूर होती तर तिला पण असं वाटलं की नाही यार, मैंने इसको खो रही हूँ मैं. तर त्याच्यानंतर ती त्याच्यानंतर जेव्हा ती आणि माझ्याकडे आली, मी त्याच्याकडे गेलो, तर वेगळाच बॉन्ड सगळ्यांना बघ बघ मतलब भेटलंय, अं, दिसलंय वेगळा बॉन्ड त्याच्यानंतर.
पण एक स्ट्रॉंग ग्रुप तयार झाला होता, तू, वैभव, ज- जान्हवी, निकी. आणि अ, आता निकी आणि जान्हवीच फक्त दिसतात, कारण एकामागोमाग एक तुमची टीम कमी होत गेली.
हम्म.
काय वाटतं त्याचं कारण? तुम्ही सांभाळू नाही शकलात तुमच्याच टीम मेंबर्सला?
अ, नाही, मी खूप सांभाळलं आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं की मी काय खूप गोष्टी समजून घेत होतो तिकडे आणि खूप काय केलंय मी टीमसाठी की अरे सोडा, जाऊ द्या, आपल्याला पुढे जायचं आहे, टॉप फाईव्ह मध्ये पर्यंत आपल्याला जायचं आहे.
हम्म.
पण महाराष्ट्राला पण असं पाहिजे होतं की वैभव अरबाजचे अगेन्स्ट पाहिजे, जान्हवी निक्कीचे अगेन्स्ट पाहिजे.
हम्म.
पण खूप प्रयत्न केला पण ते तुटला. आणि मला हे माहीतच होतं की चार लोक आहे समोर, तुमचे बारा लोक आहे, बारा लोकांसमोर बहुमत आहे आणि गेम गेम पण आहे एक, आणि गेममध्ये बहुमत पण तुम्हाला लागतंय, तुम्हाला वोटिंग पण लागते. आणि टास्कमध्ये जर आम्ही स्ट्रॉंग आहे तर आम्ही टास्क जिंकून करू शकतात. पण जर समोरासमोर नॉमिनेशन आला तर स्वतःला कसं वाचवणार?
हम्म.
ते तर जाणारच आहे. पण टीम जर फुटली नसती तर त्याने टा नाव टाकलं, पण आम्ही टास्क जिंकून सेव्ह करू शकतात एकमेकांना. पण जसं टीम फुटली, वोट फुटले आणि आमचे टीमचे पण वोट आमचेच कडे आले, तर ते होणारच होता टीम फुटल्यानंतर. तर सांभाळली असती टीम अ, तर आम्ही तुम्हाला टॉप फायमध्ये सगळे दिसले असते.
कुठेतरी निकीचा दोषही वाटतो तुला याच्यामध्ये?
अ, निक्कीचा दोष नाही आहे. बघा, चक्रव्यूह रूम याच्यासाठीच ठेवला जात आहे की तुम्हाला दाखवल्यानंतर तुम्ही काय रिॲक्ट करा आणि तुम्हाला दाखवलं आणि त्याच्यानंतर तुम्ही रिॲक्ट नाही केलं तर लोक म्हणणार शी यार, लाईक बोर हो रहा है. इतकं दाखवल्यानंतर पण तुम्ही येऊन अ, अ, हे करताय, लाडागुडी करताय, तर तुमचा गेम कुठे आहे, तुमचा स्टँड कुठे आहे? तुम्ही काही वाईट गोष्ट बघून आले आणि तुम्ही काय करताय तिकडे? तर अ, ती रिॲक्ट केली तिने, त्याच्यानंतर माझ्याबद्दल पण रिॲक्ट केली तिने. ती सर्वांना सांगितलं की बाबा पूर्ण ए टीमला मी हे करणार ते करणार. पण ती नंतर जेव्हा मी जसं ट्रीट केलं त्याच्यासोबत, तिने म्हटलं की नाही यार, मी आहे तुझ्यासाठी, तू पण माझ्यासाठी आहे. तर हे लोकांना जान्हवी तुटली, वैभव तुटला, कारण सगळ्यांना हेच पाहिजे होतं की वैभव अगेन जा अरबाजचे उभा आहे आणि जान्हवी याचे उभा आहे. पण वैभवचा अनफॉर्च्युनेटली असा झाला एकदम की कोणाला असं वाटलंच नव्हतं की तुटू शकते. आणि वैभवची प्रायोरिटी पण एरिना झाली होती नंतर, एरिनासोबत कंटिन्युअसली तो बसत होता. मग माझी प्रायोरिटी फर्स्ट प्रायोरिटी नक्कीच झाली होती. तर असतं ना गेममध्ये तुम्हाला प्रायोरिटी ठेवायला लागतंय, कोणी एक व्यक्ती असं पाहिजे तुम तुमच्यासाठी, कारण जेव्हा तुम्ही डाऊन जातात ना तर ते तुम्हाला हेल्प करते थोडी वरती बूस्ट करण्यासाठी.
बूस्ट करण्यासाठी. पण अ, कुठेतरी असं वाटतं निकीचा उद्धटपणा अनेकांना खटकत होता. म्हणजे बाहेरही सोशल मीडियावर त्याबद्दल बोललं जात होतं की सिनियर आर्टिस्टचा अपमान करणं असेल, उद्धटपणे वागणं असेल, अ, घराबाहेर निघ आणि तू एलिमिनेट होशील, तू घराबाहेर जाशील, हे सगळं बोलणं असेल. तुला वाटतं ते त्याच्यामुळे तुझा पण गेम कुठेतरी अफेक्ट झाला निकीच्या वागणुकीमुळे?
अ, जशी nikki वागत होती जसं मी कधी वागलो नाही कोणासोबत उद्धटपणे, मी कोणाला बोललो नाही. तिचा नेचर आहे, ती करते लोकांना लाईक गेम आहे, तिला माहीत आहे गेम आहे. गेममध्ये मी एक दुसरा जो माझा सॉफ्ट कॉर्नर आहे ते माझ्या लोकांसोबत मी ठेवणार, पण गेममध्ये दुसरे लोक आहेत जे मी त्यांच्यासमोर हे करणारच आहे. आणि तिने जसं माझंच होतं की मी कधी कोणाला बघितलं नव्हतं, कारण हा नंतर पण मी बघून गेलं नाही कोणाला की कोण कोण येत आहे. आता रुमर्स येतात ना यूट्यूबवरती, तिकडे पण मी बघितलं नाही, कारण बघून गेलं असतं तर एक माइंडसेट झाला असता, अरे यांच्यासोबत असं वागायचं, यांच्यासोबत असं वागायचं, रिअल पर्सनॅलिटी नाही दिसत मग. आणि जसं nikki आहे मुफट आहे, ती म्हणते की मी मुफट आहे बाबा, मी नाही बघते. आणि ती चांगली पण आहे. जेव्हा वर्षाताईसोबत भांडणं करत होती तेव्हा वेगळी दिसली, जेव्हा वर्षाताईंसोबत तिचा दुसरा बॉन्ड होता तो वेगळा दिसला. Soft corner and all real personality गेमसाठी वेगळी आहे, रिअलसाठी ती वेगळी आहे. तर असं नाही वाटतं की त्याच्यामुळे या त्याचं अं, त्याच्याबद्दल हे झालेलं आहे काही माझ्यासोबत असं काय उलटा पुलटा झालेलं आहे.
पण अरबाज टास्कमध्ये अ, त्याचे दोनशे टक्के द्यायचं असं म्हणत, कारण तू ज्या पद्धतीने टास्क खेळत होतास आणि कॅप्टनही पुन्हा बनलास. पण निकीचा गेम किंवा अ, तिची लोकप्रियता असेल किंवा ती फेमस असेल, या सगळ्या गोष्टींमुळे अरबाज कमी दिसला किंवा अरबाजचा गेम आणि अरबाज लवकर बाहेर पडला असं वाटतं. अ, तिने तुझ्या तुझा गेम ओव्हरकम केला असं वाटतं?
नाही नाही, असं झालंच नाही कुठे. मी जेव्हा आता बाहेर आल्यानंतर पण मी बघतो ना स्वतःला, तर मी सर्वात जास्त दिसलोय. आणि अरबाजची पर्सनॅलिटी भगवानने अशी दिलेली आहे, अरबाज को कोई छुपा नहीं सकता.
कुठूनही दिसेल. ते शंभर पण असले समोर या पन्नास पण असले तर तिकडने पण अरबाज दिसणार. अरबाजला कोणी हे नाही करू शकतात. पण काय असतात ना, ते ते सांगतो मी तुम्हाला की जेव्हा निक्कीचा आणि माझा बॉन्ड झाला तर ते माझा एक दुसरी वेगळी पर्सनॅलिटी पण दिसली लोकांना की बाबा हा याच्यामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर पण आहे, केअरिंगनेस पण आहे, एक असा प्रकारचा पण व्यक्ती आहे, तर ते पण एक दिसले लोकांना.
आता जे स्पर्धक घरात आहेत, आता काय वाटतं तुला टॉप फाईव्ह पर्यंत कोण कोण जाऊ शकतील?
मला तर टॉप फाईव्ह तर मी स्वतःला टॉप टू मध्ये बघत होतो, कारण तिकडे असं तुम्हाला पण माहिती आहे सगळ्यांना, याच्या पुढे पण कोणी दुसरा व्यक्ती आला तर तुम्ही असं नाही म्हणा अनएक्सपेक्टेड झालेला आहे म्हणून एविक्शन, कारण अनएक्सपेक्टेड लोकांना दिसतंय कोण खेळतंय कोण नाही खेळतंय.
हम्म. हम्म, हम्म.
झालं तर लोक म्हणणार हा यार कुठे चुकलंय, हे करलंय, ते केलं. आणि अनएक्सपेक्टेड कोणीच नाही सांगणार. आणि इथे मी जित-, जितके कमेंट्स बघतोय, जितके यूट्यूबवरती व्हिडिओ या आर्टिकल्समध्ये मी बघतोय, तर सगळे हेच टाकतात की अनएक्सपेक्टेड अरबाज बाहेर आलेला, अनएक्सपेक्टेड बाहेर, हां चांगला गेम खेळतो.
हम्म. हो अगदीच, कारण तू तुझ्या पद्धतीने चांगला.
आणि माझ्या पद्धतीने का महाराष्ट्राच्या पद्धतीने पण मी चांगलं जि-, जितके लोक टाकतात ते मी सांगितलं नाही ना त्यांना की असं टाका की अनएक्सपेक्टेड आहे, त्यांनी सर्वांनी समोरून टाकलेलं की अनएक्सपेक्टेड झालेलं आहे.
अगदी. हम्म.
काही एक्स कंटेस्टंट पण होते, त्यांनी पण सांगितलं की बाबा अरबाज सोबत गलत झालेला, अरबाज बाहेर आलेला आहे.
हम्म.
तर आता मला असं वाटत नाही की आतमध्ये कोणाकडे गेम आहे. निक्कीकडे आहे गेम, ते पहिल्या दिवसपासून तुम्हाला दिसते, ते लोक म्हणतात अरबाज सोबत पण गेम खेळत होती, तर आता पण ती गेम खेळणारच आतमध्ये.
हम्म.
ती मेंटली खूप स्ट्रॉंग आहे गेमसाठी, तिला ते आवडतं, तसं खेळणं तिला ते आवडतंय, तर ती एक आहे गेमसाठी.
हम्म.
आणि बाकीचं लाईक
टॉप थ्री सांग, काय वाटतंय?
टॉप टू सांगणार मी तुम्हाला, सूरज आणि निक्की.
सूरज आणि निकी.
हां,
आणि ट्रॉफी काय वाटत तुला, काय वाटतं कुणी जिंकावं यंदाचं सीझन?
आता मी बाहेर बाहेरून बघतोय जसं महा सूरजला अ, प्रेम भेटू राहिला बाहेर, तर मला वाटतं की वन साईड सूरजला द्यावा लागणार आहे, आणि नाही दिलं तर अख्खा maharashtra मग जसं मला आता करताय लोक की अनएक्सपेक्टेड अरबाज सोबत गलत झालेला आहे, तर तिकडे हेच म्हणणार लोक की यार आता पूर्ण वोटिंग लाईन पहिले दिवसपासून, पहिले नॉमिनेशन पासून सूरजला भेटते आणि एकदम अँडमध्ये असं काय झालं की सूरज खाली आला आणि सूरजला नाही दिलंय, असंच होणार.
तुझं मन काय म्हणते, कोणाच्या हातात जायला?
माझं तर मन आहे की निक्कीच्या हातात यायला पाहिजे, माझं मन तसं आहे.
शेवटचा प्रश्न असा, कारण आता तू अं, बाहेर आल्यानंतर असंही म्हटलं जाते की हिंदी बिग बॉस मध्ये अरबाज दिसणार आहे, तर त्यामुळे ती चर्चा आहे, ती उत्सुकता आहे, तुला जावंसं वाटणार आहे किंवा काय? अर्थात तू ते रिव्हील नाही लगेच करणार, पण
<laughs> अ, बघूया पुढे काय होतंय. तुम्हाला सगळ्यांचा प्रेम कसं भेटतंय आणि तुम्हाला सगळ्यांना बघायचं तर नक्कीच, तुम्हाला सगळ्यांना नक्कीच बघायचं तर नक्कीच दिसणार मग.
तुला बघायला नक्कीच आवडेल आम्हाला. आणखीन एक अ, महत्वाची गोष्ट, अ, ती मला वाटतं अर्थात महाराष्ट्रासमोर ती क्लिअर झाली तर बरं होईल. अ, ज्यावेळेस अ, पुरुषोत्तम दादा घरातनं जात होते त्यावेळेस अ, संभाजी महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, त्यांचा जय जयकार होत असताना जेव्हा संभाजीनगरचा अरबाज काहीच बोलत नाही किंवा त्यांचा जय जय काय क- करत नाही, तर maharashtra नाराज होतो.
हम्म.
तर ही महाराष्ट्राची नाराजी तुला दूर करायची.
पहिले तर खरं सांगू तर मला माहीतच नव्हतं की असं काय घडलेलं आहे तिकडे म्हणून, कारण मी तसं नाही आहे. आणि जसं संभाजीनगरमध्ये मी राहतो तर सगळ्यांना माहीत आहे तो हिस्टॉरिकल प्लेस आहे आणि तिकडने सगळं अ, शिवाजी महाराजांचं तिकडे होतं आणि आपण त्यांच्याचमुळे आहात, त्यांच्यासोबत आपण काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत पुढचे जे लोक होते त्या पाठीला पाठी लागून त्यांना काम केलं.
हम्म.
आणि तिकडे मी विच काहीतरी विचार कर, कारण मी ऐकलं नाही तिकडे की काय चालू होतं आणि त्यांना मीच नॉमिनेट केलं होतं पुरुषोत्तम दादाला.
हम्म.
आणि पुरुषोत्तम दादा माझ्यासोबत, त्यांच्यासोबत माझं असं होतं, मी किचनमध्ये काम करत होतो, त्यांना व्हेज पाहिजे, आम्ही चिक चिकन, तर आम्ही मी जेवणमध्ये होतो, जान्हवी होती, तर आम्ही त्यांना लाईक व्हेज बनवून द्यायचं की ठीक आहे, कोई छीटा भी नाही पडना चाहिए.
हो.
लाईक कुकर पण आम्ही ठेवत नव्हते, चिकनचा कुकर या आमलेटचा तवा पण तिकडे आम्ही ठेवत नव्हते. त्यांना इतकं आम्ही काळजी घेत होते. तर असं असलं असतं तर मी हे सांगितलं असतं की अरे बाबा, आ- आम्ही तर आमचा करणार पहिले, तुम्ही नंतर करा, की तुम्ही असं करा तसं करा, जे काही आहे गोष्ट.
हम्म. हम्म.
तर माझ्या मनात तसं नाही आहे. आणि रिलिजन घेऊन असलं असतं तर मी marathi बिग बॉसमध्ये आलाच नसतं. मी हे सांगितलं असतं, अरे marathi bigg boss यार मला नाही जायचं तिकडे, असं असं होणार, हे हे होणार नाही. त्याच्या पुढे तुम्हाला दिसलं का? त्याच्यानंतर काही दिसलं का असं तुम्हाला?
त्याच्यानंतर काहीच नाही.
तिकडे पण नाही दिसलं, पण ते असं त्यांनी बोललं येऊन, तर ते तसं लोकांना असं वाटलं अरे हा यार असं झालेलं आहे. कारण मी शांतच उभं होतो तिकडे आणि मला माहित होतं, माझे रिॲक्शन पण नाही दिसणार तुम्हाला असं की असा वाकडे तिकडे तोंड पण नाही दिसणार. तर असं असलं तर मी काहीतरी केलं असतं. मी एकदम निवांत तिकडे उभं होतो, कारण आपल्या असतात ना यार, जेव्हा जेव्हा आपण विचारमध्ये असतात तर समोरचा व्यक्ती काय बोलतोय, दहा असो शंभर असो, तर आपला विचार आपण आपल्या विचारातच असतात.
हम्म.
तर मला असं दिसलं नाही कधी की मी तसा व्यक्ती पण नाही आहे. मी खूप लाईक रिलिजन अँड ऑल सगळ्यांना घेऊन मी खूप जास्त लाईक केअरिंग आणि पॉझिटिव्ह आहे खूप जास्त त्याला घेऊन. तर असं काही नाही आहे. आणि जर कोणाला सगळ्यांना असं वाटलं आहे तर अं, मी क्षमा मागतोय तुमच्याकडे, I am sorry जर तुम्हाला असं वाटलंय, पण असं नाही आहे काही.
नक्कीच. कारण आता पुढच्या सगळ्या प्रोजेक्ट्स मधून तू दिसणार आहे, maharashtra तुला प्रेम करतो, तर ही गोष्ट क्लिअर होणं तितकंच गरजेचं होतं.
हो हो. आणि ती क्लिअर झाली पण ना. पहिल्या आठवड्यामधली गोष्ट आहे ती. पहिल्या आठवड्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण जे आठवडे दिसले, जे साठ दिवस दिसले, ते साठ दिवस मध्ये तुम्हाला असं दिसलं का काही की मी खूप डिसरिस्पेक्ट केली आहे या काय केलंय?
हम्म.
कधी असं झालं नाही. कारण काय काही गोष्टी असतात, जसं अ, अ, गणपती बाप्पाचा फोटो लावला होता पाठीमागे, तर मला टेबल घेऊन आलो मी, तर एकदम डायरेक्ट मी चढलो वरती.
हो. हम्म.
तर भाऊ म्हटले अरे बा चप्पल चप्पल, तर मी लवकर ख- बाहेर आलो आणि शूज काढलं मी, लवकर काढलं.
काय
कारण ते आपल्या मनात नसतं ना की अरे बाबा इथे असं करायचं तसं करायचं म्हणून. तर ते असं होतच नाही माझ्या मनात की काहीतरी असं करायचं म्हणून.
तर अरबाज माणूस म्हणून अनेक प्रेक्षकांना आवडलाय आणि लोकप्रियता मिळाली आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. आम्ही वाट बघतोय आता कोणत्या reality show मध्ये अरबाज दिसणार आहे त्यासाठी.
लवकर भेटूया, असंच काहीतरी बोलणं होऊया होणार आपला.
नक्की. All the best.
Yes, thank you so much.
Thank you.
तुमचं सगळ्यांचं प्रेम असंच ठेवा माझ्यासोबत.
नक्कीच.
Yes, thank you.